हाय फ्रेंड्स, नमस्कार. INDIAN AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवते आहे हिरवा माठ किंवा राजगिरा याची पालेभाजी आहे ही, त्याची मी भाजी बनवणार आहे आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम होत आलंय, त्यामध्ये मी टाकते थोडीशी मोहरी. मोहरी तडतडायला लागली आहे. ती तडतडत असतानाच त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण, 3-4 हिरव्या मिरच्या आणि छोटे छोटे लसूण घेतलेल्या पाकळ्या 5-6 त्याचं वाटण टाकते. तुम्ही ठेचून घ्या किंवा मिक्सरमधनं बारीक करून घेतलं तरी काही हरकत नाहीये, पण ठेचल्यावरती हे खूप छान असे त्याला चव येते. आता यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे, अगदी छोटे कांदे होते ते चिरलेले टाकतेय. कांदा यामध्ये आपण छानपैकी परतून घेऊयात, थोडासा गुलाबी कलर येईल असा. यासाठी गॅस आपण medium to flame, medium to low असाच ठेवणार आहे, कारण तो पटकन करपू नये. अशा प्रकारे कांदा थोडा चांगला परतून परतून गुलाबीसर होत आलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. त्याचबरोबर टाकतेय मी भिजवलेली मुगाची डाळ. ही अशा प्रकारे मुगाची डाळ आपण यामध्ये परतून घेणार आहोत. एक 2-3 मिनिटं ही परतल्यानंतर यामध्ये मी हा हिरवा माठ किंवा राजगिरा याला म्हणू शकता हा टाकणार आहे. या दरम्यान आपण गॅस बारीक ठेवायचा आहे अगदी.
हे अशा प्रकारे आधी आपण सर्व भाजी चांगली खालीवर करून परतून घेऊयात. सगळी छान अशी ही अशा प्रकारे चांगली परतून घेऊयात. यामध्ये मी आता मीठ टाकतेय. थोडंसंच मीठ टाकते, कारण मगाशी मी हिरवी मिरची आणि लसूण यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून मी आता फार थोडे मीठ टाकतेय. हे मीठ थोडं खारट आहे, तुम्ही तुमचा मिठाचा अंदाज घेऊन त्या पद्धतीने मीठ टाका. मी आणलेलं मीठ हे थोडं जास्त खारट आहे म्हणून मी ते कमी वापरते. चांगली परतून झाली की आपण ह्याच्यावरती 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवणार आहे. हाय फ्रेंड्स, आपण बघूया आपली भाजी कशी झाली आहे ती. पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे. मी यात बिलकुल पाणी टाकलं नव्हतं. जे कांद्याचं आणि पालेभाजीचं जे पाणी सुटलं त्यातच आपण ही परतून घेतलेली आहे. मध्ये एकदा मी झाकण काढून हलवली होती आणि थोडंसं पाणी होतं म्हणून मी परत झाकण ठेवलं होतं. अशा प्रकारे ही आपली भाजी तयार आहे. ही अशा प्रकारे करडईची भाजी आपली तयार आहे. तुम्हाला माझी भाजी आणि रेसिपी आवडल्या असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा माझी ही रेसिपी.